पुणे शहरात बांधकाम करत असताना केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने ठरवून दिलेल्या नियमावलीचे पालन करणे बंधनकारक आहे. मात्र याकडे दुर्लक्ष करत अनेक बांधकाम व्यावसायिक सर्रास बांधकाम करत असल्याच्या तक्रारी पुणे महापालिकेकडे आल्या आहेत. नियमांचे पालन न करता बांधल्या जाणाऱ्या या बांधकामांमुळे शहरात वायू प्रदूषण वाढले आहे. त्यामुळे या बांधकाम व्यावसायिकांनी नियमांचे पालन करावे, अन्यथा त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली जाईल, असा इशारा आता पुणे महानगरपालिकेने दिला आहे. या पार्श्वभूमीवर पुणे महानगरपालिकेने शहरातील सर्व बांधकाम व्यावसायिक, वास्तुविशारद, बांधकाम साहित्य तसेच राडारोडाची वाहतूक करणारे व्यावसायिक यांना ईमेलच्या माध्यमातून केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने ठरवलेल्या नियमावलीचे पालन करण्याच्या सूचना दिल्या आहेत. यासाठी बांधकाम व्यावसायिकांना 8 दिवसांची मुदत देण्यात आली असून त्यानंतर नियमभंग केल्यास दंडात्मक कारवाई केली जाणार असल्याचे शहर अभियंता प्रशांत वाघमारे यांनी सांगितले. बांधकामांमुळे शहरात वाढलेले धोकादायक धुलीकणांचे प्रमाण लक्षात घेत महापालिका प्रशासनाने गेल्या वर्षी बांधकाम व्यावसायिकांसाठी केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाची नियमावली लागू केली आहे. यामध्ये बांधकामाच्या सीमाभिंतीला 25 फूट उंच पत्रे उभारणे, बांधकाम सुरू असलेले ठिकाण हिरव्या कापडाने झाकणे, त्यावर पाणी मारणे, धूळ उडणार नाही याची काळजी घेणे, राडारोडा वाहतूक करताना तो झाकून न्यावा अशा उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या होत्या. मात्र याकडे दुर्लक्ष करत शहरात बांधकाम सुरू असल्याच्या तक्रारी पुणे महापालिकेकडे सातत्याने येत असल्याने पुणे महापालिकेच्या बांधकाम विभागाने हे पाऊल उचलले आहे. यावर आपली काय प्रतिक्रिया ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.